गुड मॉर्निंग मित्रांनो, तर Sagar Hire यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा शेतकरी मित्रांनो, जर हे जे पाच पीक तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, तर जेणेकरून तुम्ही ते शेतीत लावल्यावर तर तुम्ही ते पीक लावून पिके लावून तर तुम्ही करोडपती होऊ शकता. असे काहीतरी पाच पीक सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघायचा आहे मित्रांनो. तर बघा, पहिलं पीक आहे कोथिंबीर. जर तुम्ही क- कोथिंबीर लावली, एकर दोन एकर लावली तर तुम्हाला पस्तीस ते चाळीस दिवसात तीन ते तीन ते सहा लाख रुपये महिना देणारी जी पीक आहे मित्रांनो, ही जी कोथिंबीर आहे मित्रांनो, तर तुम्ही कोथिंबीर लावली तर. तर दुसरी च- दुसरं पीक आहे मित्रांनो गवतीच्या. जर गवतीच्या जर लावली मित्रांनो तर तुम्हाला रोज हा हजार तर दोन हजार रुपये देणारं जे जे पीक आहे हे म्हणजे गवतीचं आहे मित्रांनो. तिसरं पीक आहे मित्रांनो तर ते कारले आहे मित्रांनो. जर तुम्ही कारले लावले तर रोज एका रोज पाच हजार रुपये देणारं जे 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 पीक आहे हे म्हणजे कारले आहे मित्रांनो. आणि चौथं पीक आहे चौथं पीक आहे मित्रांनो रांगडी कांदं, रांगडी कांदे, उन्हाळी कांदे. जर तुम्ही हे चार महिना चांगलं त्याला पाणी दिलं तर ते चार चार लावलं तर ते चार महिन्यात तुम्हाला नऊ ते दहा लाख रुपये देणारं जे जे पीक आहे हे म्हणजे उन्हाळी कांदे आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. जय हिंद, जय खानदेश.